नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण सोप्या पद्धतीने तूप कसे बनवायचे. इथं मी दही घेतलेलं आहे आणि इथे फक्त चमच्याच्याच मी साहाय्याने तुम्हाला तूप बनवून दाखवते. फक्त आपल्याला असं असं करून हलवायचं आहे. हे बघा, मी नुसतं चमच्याने हलवलं तर आपलं लोणी तयार होत आहे. वरचे लोणी अलगदपणे वर येत आहे. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता, मिक्सरचा वापर न करता. रवीचा पण वापर नाही करायचा, मिक्सरचा पण वापर नाही करायचा आपल्याला. अशा पद्धतीने आपण सहजच तूप बनवू शकतो. तुम्ही तर बघतच असाल ना, मी फक्त चमच्याने असं असं फिरवत आहे, ते बी हळूवारपणे, मी जोरात नाही फिरवलं तरीही लोणी बघा कसं अलगदपणे यायले वरी. आणि ढग जर आलेली असतील तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून टाकू शकता याच्यामध्ये. हे बघा कसं अलगदपणे लोणी निघालेलं आहे. फक्त अलगदपणे मी असं चमच्याच्या साहाय्याने नुसते हलवलेलं आहे. तसंच तुम्ही घरी करून पहा. आणि आता आपण याला काढून घेऊया एका याच्यात. हे बघा, आता मी हे अलगदपणे वरचं वरचं हे तुम्हाला असं काढून दाखवते. हे बघा, आपलं लोणी तयार झालेलं आहे. आपले जास्त भांडे पण भरणार नाही, काम पण कमी होईल आणि झटपट होईल. हे आपण आता पाण्याने धुवून घेऊया लोण्याला. जास्त दिवसाचं दही असेल तर तुम्ही दोन तीन पाण्याने धुवून काढा, आणि जर लय आंबट नसेल तर तुम्ही एक पाण्याने सुद्धा धुवू शकता.
आता आपण लोणी कढईत टाकूया. बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपण लोणी तयार केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता लोणी कसं वितळायले, आपलं तूप तयार व्हायला त्याचं. मस्त तूप असं तूप तयार झालंय आपलं. आपलं तूप तयार झालंय. आता थंड होण्यासाठी ठेवूया. मस्त असा घमघमाट सुटलाय तुपाचा. आता आपण थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते कसं झालं ते. आता आपण गाळून घेऊया, थंड झाले आता. आता हे आपलं तूप तयार झाले. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स नक्की करा. तुमचं तूप कसं झालं आहे मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब नक्की करा.